सोळा ते अठरा वयातल्या मुलींसाठी कोणती ब्रा योग्य आहे आणि एडल्ट ब्रा खरेदी करताना कोणती काळजी घ्याल, मुलींनी ब्रेसियरची साईज निवडताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे आपण आज पाहूया. वयात येणाऱ्या मुलींची शरीरामध्ये अनेक बदल घडतात. वयात येणाऱ्या मुलींच्या शरीरामध्ये अनेक बदल करतात. बदल घडत असताना सर्वात आधी आई ब्रा कशी वापरायची याची धडे देते. ब्रेसियर ही एक प्रकारे महिलांची सखी असते. कायम आपल्याबरोबर अगदी आपल्याजवळ आपलं शरीर सुडौल आणि सुव्यवस्थित ठेवण्याची ब्रा वापरणे अतिशय गरजेचे आहे. आठ ते बारा वयोगटापर्यंत आपण क्रॉप टॉप ब्रा परिधान करतो, पण जसं जसं वय वाढतं तसं तसं स्तनांच्या आकारांमध्ये देखील वाढ होते. सोळाव्या वर्षापर्यंत स्तनांचा आकार वाढतो, त्यामुळे मुलींमध्ये असा संभ्रम निर्माण होतो की या वयात कोणती ब्रा घालणं योग्य आहे. बाजारात बऱ्याच प्रकारचे ब्रेसियर मिळतात. आपल्या स्तनाच्या आकारानुसार योग्य कोणती, मुलींनी साईज कशी निवडायची या अशा प्रश्नांची उत्तरं आपण पाहणार आहोत. स्तनांचा आकार केव्हा वाढतो तर महिलांची ब्रेस्टाईन तीन टप्प्यांमध्ये वाढते. पहिली जेव्हा ब्रेस्टच्या टिश्यूमध्ये असलेली कॅप्सूल ब्रेक होते, दुसरी जेव्हा मुलगी वयात येते सेक्शुअल ॲक्टिव्हिटी घडतात, पण प्रत्येक मुलीची सेक्शुअल ॲक्टिव्हिटी दरम्यान ब्रेस्ट साईज वाढेल असे नाही. आणि तिसरी प्रेग्नेन्सीमध्ये वाढ होते. या व्यतिरिक्त वजन वाढल्यावर स्तनांचा आकार वाढवू शकतो. मुलींनी कितव्या वर्षी ब्रा वापरायला सुरुवात करावी? वयात येणाऱ्या मुलींसाठी योग्य ब्रा कसे निवडायची पहा. बाजारात विविध प्रकारचे एडल्ट ब्रा मिळतात, जे सोळा ते अठरा वयोगटातील मुलींसाठी योग्य असते. प्रत्येक मुलगी आपल्या अंगकाठीनुसार ब्राची निवड करते. लाईटली असो किंवा हेवेली ब्रा असो, पॅडेड असो किंवा अंडरवायर ब्रा, मुली किंवा महिला ज्यात कम्फर्टेबल राहतील अशा ब्राची निवड करावी. मुख्य म्हणजे ब्रा अशी निवडा जी ब्रेस्टला सपोर्ट देईल. मुलींनी ब्रा खरेदी करताना साईज कशी निवडायची? ब्रेसियर खरेदी करताना कप साईजवर लक्ष द्या. नंतर ब्रेस्टच्या खालील बँड साईज पाहावी. उदाहरणार्थ एकेची साईज चौतीस सी असेल तर चौतीस ही बँड साईज असते, तर सी ही कप साईज असते. कप साईजमध्ये एबीसीडी हे प्रकार असतात, त्याप्रमाणे ब्रा खरेदी करावी. शिवाय फॅब्रिक सिंथेटिक नसून कॉटन किंवा होजियरी मटेरियलच्या ब्रा खरेदी करा. ॲड ब्रा खरेदी करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? ॲड ब्रा खरेदी करताना साईज पाहावी. ट्रायल करून आपण त्यात कम्फर्टेबल आहोत की नाही हे चेक करावे. शिवाय बाजारात विविध प्रकारचे ॲड ब्रा उपलब्ध आहेत. ऋतूनुसार आपण परिधान करत असलेल्या कपड्यानुसार खरेदी करावी. आपण हेल्दी असाल तर सपोर्टिव्ह ब्रा खरेदी करावी. एकच ब्रा दोन दिवस घालू नये. मागचे कारण काय आपण पाहू. दोन दिवस घातल्यावर शरीरावर साईड इफेक्ट पाहायला मिळतात. ब्रा कायम नियमित स्वरूपात साफ करणे अत्यंत गरजेचे आहे. एकच ब्रा दोन ते तीन दिवस घातल्यावर इन्फेक्शन होण्याची किंवा छातीला दुखापत होण्याची दाट शक्यता असते. शिवाय उन्हाळ्यात स्तनाखाली पावडर लावा, त्यामुळे ब्रेस्टखाली अधिक वेळ घाम जमा होणार नाही याची काळजी घ्या.